भारत विरुद्ध न्यूझीलंड पहिला T20 सामना केव्हा आणि कोठे होणार? हा सामना टीव्हीवरती कोठे पाहायला भेटणार आणि मोबाईलवरती कोठे पाहायला भेटणार, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आत्ताच भारत विरुद्ध न्यूझीलंड वन डे मालिका संपली. या मालिकेमध्ये न्यूझीलंडने भारताचा 2-1 असा पराभव केला. वन डे क्रिकेटच्या इतिहासात न्यूझीलंडच्या टीमने प्रथमच भारतामध्ये येऊन भारतीय टीमचा पराभव केलेला आहे. याआधी वन डे क्रिकेटमध्ये न्यूझीलंडने भारतामध्ये येऊन भारताचा कधीच पराभव केलेला नव्हता, तर असे प्रथमच घडलेले आहे. तर ही वन डे मालिका संपल्यानंतर आता T20 मालिका सुरू होणार आहे. 21 जानेवारीपासून T20 मालिका सुरू होणार आहे. या T20 मालिकेमध्ये 5 T20 सामने खेळले जाणार आहेत. तर 21 जानेवारीपासून या T20 मालिकेला सुरुवात होणार आहे. तर पहिला T20 सामना 21 जानेवारी रोजी नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हा T20 सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. हा सामना टीव्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे आणि फ्रीमध्ये हा सामना आपणास DD sports या चॅनलवरती देखील पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, वनडेमध्ये झालेल्या पराभवाचा बदला सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम T20मध्ये घेईल का आणि न्यूझीलंडचा पराभव करतील का? मित्रांनो, T20 world कपच्या दृष्टीने भारतासाठी ही मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.